नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपलं मन जे सतत धावत असतं त्याला शांत कसं करायचं?
हो, आणि यासाठी आपण फिलॉसॉफी इन हिंदी या चॅनलवर Paramahansa Yogananda यांच्या शिकवणीबद्दल जी माहिती आहे त्याचा आधार घेणार आहोत.
बरोबर. कारण अनेकांना हा प्रश्न असतोच की हे धावणारं मन कसं थांबवायचं?
अगदी.
तर मग या माहितीच्या आधारे समजून घेऊया की Paramahansa Yogananda काय म्हणतात, म्हणजे मन अशांत का असतं आणि त्यावर काय उपाय आहेत.
नक्कीच. तर योगानंद सांगतात की मन शांत नसण्यामागे काही मूळ कारणं आहेत. पहिलं म्हणजे आपली इंद्रिय.
इंद्रिय?
हो, डोळे, कान, त्वचा हे सगळं सतत बाहेरून माहिती गोळा करतं. म्हणजे काहीतरी दिसलं, काहीतरी ऐकलं, मन लगेच तिकडे धावतं.
अच्छा.
दुसरं म्हणजे आपण एकतर भूतकाळात अडकलेलो असतो, काय चुकलं, काय झालं, नाहीतर भविष्याची चिंता करत असतो.
हो ना, पुढे काय होईल याची काळजी तर करणं म्हणजे खूपच अवघड आहे.
तसं वाटू शकतं सुरुवातीला, पण योगानंद फक्त समस्या नाही सांगत, ते उपाय पण देतात.
हां, हे महत्वाचं आहे आणि हे खूपच रंजक आहे की ते काय उपाय सांगतात.
हो, तर पहिली पायरी ते सांगतात ती म्हणजे आत्मअवलोकन, सेल्फ ऑब्झर्वेशन.
आत्मावलोकन म्हणजे नेमकं काय?
म्हणजे आपले विचार, आपल्या भावना त्या कुठून येतायत, कशा आहेत हे फक्त बघायचं, साक्षी भावानं.
अच्छा, जज न करता फक्त बघायचं.
अगदी. आणि यात विशेष गोष्ट अशी की जेव्हा आपण असं तटस्थपणे बघायला लागतो ना, तेव्हा त्या विचारांचा जोर आपोआप कमी होतो.
पण सर्वात महत्वाचा आणि खोलवर परिणाम करणारा उपाय म्हणजे ध्यान, मेडिटेशन.
ध्यान, ओके. पण कसं करायचं? काही सोपी पद्धत आहे का?
हो, नक्कीच. ते सांगतात, एका शांत जागी बसा, पाठीचा कणा ताठ ठेवा, डोळे अलगद मिटून घ्या.
बरं. आणि मग हळू खोल श्वास घ्या आणि सोडा. आपलं सगळं लक्ष फक्त श्वासावर ठेवायचं.
फक्त श्वासावर. विचार आले तर?
विचार येणारच. त्यांना थांबवायचा प्रयत्न नाही करायचा. आले, ठीक आहे, त्यांना जाऊ द्यायचं आणि पुन्हा लक्ष श्वासावर आणायचं.
ओके.
योगानंद ओम म्हणजे AUM या मंत्रावर लक्ष केंद्रित करायला पण सांगतात, कारण त्या ध्वनीमध्ये एक, काय म्हणतात त्याला, वैश्विक कंपन आहे, जे मनाला स्थिर करायला मदत करतं.
अच्छा, म्हणजे ध्यान हा एक महत्वाचा उपाय झाला. पण फक्त ध्यान पुरेसं आहे का?
नाही, बरोबर विचारलत. फक्त ध्यान नाही. योगानंद म्हणतात की आपली जीवनशैली पण तितकीच महत्वाची आहे.
जीवनशैली म्हणजे नक्की काय काय येतं यात?
यात येतो सगळ्यात आधी आपला आहार. ते सात्विक आहारावर जोर देतात. फळं, भाज्या, दूध असं हलकं शुद्ध अन्न. कारण जसं अन्न तसं मन.
हे ऐकलंय.
हो, तामसिक म्हणजे खूप मसालेदार, मांसाहार असं टाळायला सांगतात.
मग येते चांगली संगत, म्हणजे पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहणं, चांगली पुस्तकं वाचणं.
संगत पण महत्वाची.
खूप. आणि तिसरं म्हणजे सकारात्मक विचारसरणी, म्हणजे निगेटिव्ह विचार आले की त्यांना जाणीवपूर्वक पॉझिटिव्ह विचारांनी बदलायचं. ॲफर्मेशन्स वापरायला सांगतात.
अच्छा. आणि रोजची काही शिस्त, दिनचर्या.
हो, नियमित दिनचर्या, सकाळी लवकर उठणं, थोडा व्यायाम करणं आणि दिवसातून थोडा वेळ तरी शांत राहणं, म्हणजे मौन पाळणं, हे सगळं मिळून परिणाम करतं.
हे सगळं महत्वाचं आहे. पण मग अनेकांना वाटतं की हे सगळं करायचं म्हणजे नोकरी, घर, जबाबदाऱ्या सगळं सोडावं लागतं की काय? शांततेसाठी संन्यास घ्यावा लागतो का?
नाही नाही, अजिबात नाही. योगानंद हेच स्पष्ट करतात की जग सोडायची गरज नाहीये.
अच्छा.
हो, याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर खरी कसोटी तर जगात राहून आपल्या जबाबदाऱ्या सांभाळून शांत राहण्यात आहे.
हे महत्वाचं आहे.
आपलं काम मग ते काहीही असो, जर आपण ते सेवाभावनेनं केलं, आपलं कर्तव्य म्हणून केलं, तर ते काम सुद्धा एक प्रकारचं ध्यानच बनू शकतं.
कामात ध्यान, हे इंटरेस्टिंग आहे.
हो. आणि नकारात्मक विचार आणि इच्छा, त्यांचं काय करायचं? तर विचारांवर लक्ष ठेवून त्यांना सकारात्मक दिशा द्यायची. आणि इच्छा त्या पूर्णपणे दाबायच्या नाहीत, पण आवश्यक आणि अनावश्यक यातला फरक ओळखायला शिकायचं. संतोष महत्वाचा आहे, समाधान.
समाधान, बरोबर.
खरा आनंद बाहेरच्या वस्तूंमध्ये नाहीये, तो आपल्या आतच आहे हे समजणं खूप महत्वाचं आहे.
म्हणजे आत्मावलोकन, ध्यान, संतुलित जीवनशैली, कामात ध्यान शोधणं, संतोष, या सगळ्याचा अंतिम टप्पा काय आहे किंवा ध्येय?
अंतिम ध्येय आहे आत्मज्ञान, सेल्फ रिअलायझेशन.
आत्मज्ञान.
म्हणजे आपण फक्त हे शरीर नाहीये, हे चंचल मन नाही, तर आपण या पलीकडचे शुद्ध, शांत, आनंदी असं आत्मस्वरूप आहोत हे अनुभवणं.
यामुळे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो की या जाणीवेने काय होतं?
ही जाणीव जेव्हा दृढ होते तेव्हा बाहेरची परिस्थिती म्हणजे सुख-दुःख, यश अपयश यांचा आपल्यावरचा परिणाम खूप कमी होतो.
अच्छा.
एक आंतरिक न ढळणारी शांती मिळते. म्हणजे बाहेर वादळ असलं तरी आत शांत राहता येतं.
वाह! तर या चर्चेतून Paramahansa Yogananda यांच्या शिकवणीतले महत्वाचे मुद्दे आपण पाहिले. थोडक्यात सांगायचं तर मनाच्या शांतीसाठी आत्मपरीक्षण हवं, नियमित ध्यान हवं.
संतुलित जीवनशैली हवी, ज्यात आहार, संगत, विचार सगळे आले.
हो, आणि वर्तमानात जगणं, अनावश्यक इच्छांवर नियंत्रण ठेवणं हे सगळं गरजेचं आहे. आणि मुख्य म्हणजे खरा आनंद बाहेर नाही, आत आहे.
अगदी. आणि ही शांती फक्त मिळवायची नाहीये, तर ती टिकवून ठेवणं महत्वाचं आहे. त्यासाठी रोजचा सराव, रोजची सजगता लागते.
अगदी खरं आहे. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार, की जर खरा आनंद आणि शांती आपल्या आतच आहे, तर आपण कळत नकळत आजही ते बाहेरच्या जगात का बरं शोधत असतो? म्हणजे वस्तूंमध्ये, माणसांमध्ये, परिस्थितीत. यावर विचार करायला हरकत नाहीये.